ज्या राजांचा गजर या ठिकाणी होतो आहे, माणसं अनेक जन्माला येतात, माणसं जन्माला आल्यानंतर जगतातही, किड्या मुंग्यासारखी मरतातही, पण काही ठिकाणी काही माणसं मात्र जन्माला अशी येतात की जे आपल्या कर्तृत्वाच्या बळावरती इतिहासाची पानं अशा शब्दांमध्ये लिहितात की 394 वर्ष झाली तरी ते देवत्वाच्या भूमिकेतून आमच्या काळजामध्ये राहतात. मग नेमकं ते असं करतात का? त्यांच्याकडून असं घडतं काय? आणि या कर्मरेषेच्या सिद्धांतावरती ते आपल्याला प्रेरणा देतात काय? हे समजून घेण्याचा सोहळा म्हणजे आजचा हा जन्म उत्सव सोहळा आहे. म्हणजे राजाची जयंती होत असताना, त्यांचा जन्मोत्सव सोहळा होत असताना नेमके राजे घडले कसे असतील आणि राजांनी तुम्हाला मला दिलं काय हे समजून घेण्याचा परिपूर्ण प्रवास म्हणजे आजचा आपल्या व्याख्यानाचा विषय आहे. कारण शिवराय हे नाव घेतलं तर आपण रोमांचित होतो. शिवराय हे नाव घेतलं की आपली छाती अभिमानानं फुलून येते. शिवराय हे नाव घेतलं की भगव्याच्या अस्मिता ताठ होते. शिवराय हे नाव घेतलं की आमच्या रोमा रोमामध्ये इतिहासातून चैतन्य निर्माण होतं. मग तेच शिवराय नेमके घडले कसे असतील, कसे असतील शिवराय? अरे लक्षात घेतलं म्हणजे समजतं, दीन दलित गरिबांचे आई म्हणजे शिवराय, हरलेल्या पितळ्यांचे दाई म्हणजे शिवराय, लवलवत्या लेखणीची धार म्हणजे शिवराय, तुटलेल्या वीणेचा हुंकार म्हणजे शिवराय, शेलपट दिनना करून हिंदुस्थानच्या मातीला अस्मिताकार देणारे आमचे वाघ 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 म्हणजे शिवराय. पण त्याच शिवरायांचा तेजमय इतिहास वर्तमानात राहून कधी समजदार नाही. त्यासाठी या पुण्यपावन धार्मिक ग्रंथ भूमी असणाऱ्या सातमनेच्या पुण्यपावन मातीमधून पाहता पाहता 10:30च्या सुमाराला पुन्हा निघावं लागेल आम्हाला इतिहासाच्या पानांमध्ये. त्या इतिहासाच्या पानांमध्ये शोधावी लागेल ती पहाट आणि त्या इतिहासाच्या पानांमध्ये पुन्हा एकदा प्रज्वलित करावं लागेल माझ्या शिवरायांचा इतिहास. त्या समोर दिसेल तो सूर्य, त्या सूर्याच्या पलीकडे जाऊन चिरंतन सत्याचा शोध आम्हाला घ्यावा लागेल. त्या शोधामध्ये इतिहासाची पानं आम्हाला चाळावी लागतील आणि मिणमिणणारे याच दिव्यामध्ये आमच्या समोर तो कालखंड उभा राहील. कोणता? इसवी सन 1600. आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं, निजामानं डोकं वर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवने सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छाताडावर थै थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाहाकार. सजीवच नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. व महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि वीज चमकली, मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य मिळालं. आणि याच मालोजींच्या पोटी जन्मलेल्या शहाजीराजांनी पुणे प्रांती भगवा फडकवला. पण आदिलशहानं पुन्हा बेचिराग केलं आणि नाईलाजानं मासाहेब जिजाऊंना शिवनेरच्या कुशीत ठेवून राजे आदिलशाहीच्या मुशीत गेले.
आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोख्या अंधकारामध्ये अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी माटला. रयतेचे हाल मासाहेब पाहू लागले. अरे खरं सामान्य शेतकरी म्हणजे बळीराजा आपल्या शेतापर्यंत यायचा. काळ्या ढेकळांमध्ये पंढरी पाहत कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी असं म्हणत आपल्या शेतीमधून खऱ्या अर्थानं त्या पंढरीचा जणू काय प्रारूपच मिळवत होता. पण यवनांची तोलधाड यायची, आमच्या शेतात घुसायची, खऱ्या अर्थानं शेती बेचिराग करायची आणि बेलगाम होऊन घोड्यांच्या टापा मात्र माघारी निघून जायच्या. आणि यवन यायचे, आमच्या घरात घुसायचे, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेशीला टांगायचे आणि बेलगाम होऊन पुन्हा माघारी निघून जायचे. हे चित्र पाहिलं आणि मासाहेब शिवाई समोर नतमस्तक झाल्या. मासाहेब खरं तर मासाहेबांनी शिवाईला प्रश्न केला, आई ज्यावेळी असुरांचा जन्म झाला तेव्हा त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांच्या रूपानं खऱ्या अर्थानं तो अवतार धारण केला. आई खऱ्या अर्थानं द्वापार युगामध्ये राक्षसांचा संहार वाढला, श्रीकृष्णांच्या रूपानं या ब्रह्म चैतन्याला खऱ्या अर्थानं परीस मिळाला. पण आता कोणीच नाही का? यवनांची तोलधाड आमच्या घरापर्यंत येते. स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता. शिवाई अगं तुझाच तो अंश, पण तोच अंश दिवसा ढवळ्या अब्रूची लक्तर वेशीला टांगून यवन मात्र निघून जात आहेत. आई अगं जर कोणी अवतार घेणारच नसेल तर माझ्या पोटी येणारा उद्याचा पुत्र खऱ्या अर्थानं तोच गुलामीचा जंजीर काढून स्वातंत्र्याचा सुवर्णदायी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मासाहेब शिवाई समोर नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोल उमटले, अंबिका चंडिका वरदाने वरदान दे उन्मत्तै सिंहासने चिरफाड माझ पुत्र दे. आणि फाल्गुन महिना शिशिर ऋतू हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रहानुकूल असताना 19 फेब्रुवारी 1630 बाळ राजे जन्माला आले. आनंद झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. हे ही विसरता कामा नये. पाहता पाहता मासाहेबांनी आपल्या लेकराला मांडीवर घेतलं. जे डोहाळे होते हातामध्ये तलवार घेण्याचे, त्यावेळी डोहाळे नव्हते मोबाईलचे, त्यावेळी डोहाळे नव्हते टीव्हीचे, त्यावेळी डोहाळे मासाहेबांना लागले होते ते खऱ्या अर्थानं घोड्यावर स्वार होऊन तलवारीच्या बळावरती यवनांचं रक्त पिण्याचे. आणि पाहता पाहता बाळराजांवर त्या संस्कारांची मुहूर्तमेढ रोवली गेली. ज्ञानोबांची ओवी, तुकोबांचे अभंग, रामायण महाभारत बाळराजे समृद्ध संस्कारांना होऊ लागले. राजांचं वय झालं 6 वर्ष. याच काळात जुन्नर नगर आंबेगाव प्रांतावरती दुष्काळाचं मात्र सावट पसरलं होतं. पोरकी झाल्यावानी जनावर रानोमाळी फिरत होती. शेतकरी कष्टकरी अन्न पाण्याविना मरण घाईला आला होता. जुन्नरच्या टोकावरून बाळराजे निहाळते झाले आणि विचारलं मासाहेबांना, मासाहेब अहो ही लोक कोण? हा तर बळीराजा आहे. राजे बळीराजा राजा मासाब राजा काय असा असतो होय? आणि त्यावेळी मासाब उत्तरल्या, हा बळीराजाच आहे रे शुभा, पण वामनानं त्याच्या डोक्यावर पाय ठेवला तेव्हापासून रयत पोरके राज. नाही मासाहेब नाही, अहो हा तर अन्य हा तान्या. तसा 6 वर्षांचा बाळ राजा तारदिशी उभा राहिला. दोन्ही मुठी आवळल्या, तशा मासाहेब उद्गारल्या, यांना कुणीच वाली नाही राजे. आकाशातून वीज कडकडावी असा बाळ कडडला. नाही मासाहेब नाही, मी मिळवेन ते राज्य, मी घडवेन ते बळीराज्य, मी होईन तो राजा. अवघ्या 6 वर्षांचे बाळराजा, अवघ्या 6 वर्षांचे. अरे काय ती उमेद, काय ती समज, कशी आली असेल ही उमेद आणि कशी आली ही समज. बाळ राजा हा मातीचाच गोळा होता ना, पण त्यांना घडून आकार दिला तो मासाहेब जिजाऊंनी. म्हणून तर 394 वर्षानंतर आजही आमचा इतिहास उरडून सांगतोय, आई कशी असावी याचं ज्वलंत, जिवंत, कीर्तिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. हल्लीचा काळ बदललाय म्हणा. वैदिक काळापासून विश्वाचा सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा, पण आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचं आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवला म्हणून तर गदर झाला आणि नवीन पिढीत बदल झाला. अहो मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शुभाराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायच्या? माझं पोरग गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाज होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. आता खऱ्या अर्थानं हल्ली आपल्याकडे एक नवीन पद्धत आली, बेडरेस. सासूरवाशीन सुरुवातीचे 2-3 महिने काम करते, पण एकदा माहेरवाशीन झाली का बेडरेस, आणि मग सोबतीला नचबलिये, कॉन्स्टेबल मंजू, आदिशक्ती. मग पोरग जन्माला आलं की खरी रेस, पोरग रेस मध्ये जातं, पैसा उडवतं, बापालाच कंगाल करतं, आणि तरी बाप गावात सांगत राहतो माझं पोरग किती चांगलं. अरे कधीतरी स्वार्थ भावना बाजूला ठेवून समाजासाठी जगायला शिका, न विचारांची क्रांती करा. त्यावेळेस नीट निरखून पहा, आपले आई वडीलही आपली ताटमान उभे करतील. आज आमच्या मुलांच्या ओठांवर शिवराय नक्कीच आहे, पण स्वप्न मात्र संग्राम राणा होण्याचं. आज आमच्या मुलींचा आयडल झाशीची राणी लक्ष्मीबाई, पंडिता रमाबाई, मासाहेब जिजाऊ नाही. आमच्या मुलींचा आयडल कोण? तर ती काल परवा आलेली देवयानी. त्या स्टार प्रवाहावरती 1.5 वर्षापूर्वी ते खऱ्या अर्थानं अक्कासाहेब नावाची एक महामाया यायची आणि ती सुरू झाली की आमच्या घरातल्या मुलांच्या डोक्यात देवयानी, तर मुलींच्या डोक्यात संग्राम थै थया नाचायचा. आयांच्या डोक्यात अक्कासाहेब ठाण मांडून बसायची. बापाचा विषयच राहिला नाही हो. बापाचा आबा, आबाचा पप्पा, पप्पाचा डॅडी आणि डॅडीचा डॅड झाला तेव्हापासून तो मॅड होऊन दिसतंय ते घरात पाहायला लागला आणि तुमच्यासाठी काय पंच नवीन पर्व खेळ उभा ठाकला. तुमच्यासाठी काय पण महाराष्ट्रातल्या मराठी पोरांचं वाक्य नाहीच आहे. अरे त्या 2 महिन्यापूर्वी साताऱ्यातील सज्जनगडावर ठुसे धबधबा पाहण्यासाठी आता वृत्तपत्रातही बातमी होती, एक जोडपं गेलं होतं. जाताना एका निसर्गरम्य ठिकाणी ते विसावलं. तसं पोरग लाडात आलं, बोलता बोलता बोलून गेलं, खऱ्या अर्थानं तुझ्यासाठी काय पण. आणि पोरगी लाडात आली, बोलता बोलता बोलून गेली, असंच असेल तर या दरीत खोल उडी मार. मग काय, मग काय, क्षणाचा विलंब न करता पोरानं गाडीला चावी लावली आणि दुसऱ्या क्षणी गाडी खाली गेली. अरे काय हे, एक क्षणही त्यानं विचार केला नाही. ज्या आईनं 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटात ठेवलं, ज्या बापानं कष्टानं आपल्याला वाढवलं, त्यांची काय अवस्था होईल. तिथून 6 किलोमीटरवरती छत्रपती समर्थांची समाधी, 16 किलोमीटरवरती छत्रपतींनी आजारपणात विश्रांती घेतलेला, ताराणीची राजधानी असलेला आणि प्रयागजी प्रभूंनी हयातभर अजिंक्य ठेवलेला अजिंक्य तारा. तिथून 36 किलोमीटरवरती अफजल खानाला फाडलेला प्रतापगड. आमची संस्कृती काय, आमचा वारसा काय, आमची अस्मिता काय? अरे कसल्या मौतीनं मरतोय आम्ही. महाराष्ट्रातल्या पोरांनी मरावं पण मरणार नाही सलाम ठोकावा अशा मौतीनं. अरे महाराष्ट्रातली पोरं आम्ही नाहीच भिनार मरणाला, पण हे असलं मरण. आठवा तान्हाजी, आठवा बाजी, आठवा रामजी, आठवा बाजी पासलकर, आठवा मुरार बाजी, आठवा नेताजी, अरे आठवा सर्जा संभाजी. कारण खऱ्या अर्थानं शिवराय जन्माला यावे म्हणून आम्ही मोठमोठ्या वल्गना करतो, शिवराय जन्माला यावे म्हणून आम्ही मोठमोठ्या गर्जना करतो, पण शिवराय तेव्हा जन्माला येतील जेव्हा पहिल्यांदा मासाहेब जिजाऊ घराघरात घडतील. पण आज मोबाईल आणि टीव्हीच्या दुनियेमध्ये आमच्या घरातली जिजाऊ जिजाऊ म्हणून घडतीये का, हा प्रश्न शिवजयंतीच्या निमित्तानं अधोरेखित करणं अत्यंत गरजेचं आहे. आता शिवराय जन्माला येणार नाही, आता शिवराय मला घराघरात घडवावे लागतील आणि ते घराघरात घडवण्याचं आव्हान समर्थपणे या शिवजयंतीच्या निमित्तानं इथं बसलेल्या आणि ऐकणाऱ्या प्रत्येक जिजाऊंना पेलण्याचं सामर्थ्य दाखवलं तर शिवजयंती फक्त एक दिवस नसेल तर वर्षाचे 365 दिवस शिवजयंतीच होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. पण आज खऱ्या अर्थानं आमच्या जिजाऊंकडे पाहिल्यानंतर आम्हाला मासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. शिवराय जन्माला यायला हवेत, शिवराय निपजायला हवेत, पण कुठं? आपल्या घरात नको, आपल्या घरामध्ये नको, मग कुणाच्या? तर शेजारच्या घरात जन्माला यावेत. ही मानसिकता जोपर्यंत आपण टाकून देणार नाही आणि समर्थपणे जिजाऊ होण्याचं आव्हान आम्ही आमच्या अंतकरणात रुजवणार नाही, तोपर्यंत कितीही जन्म उत्सव सोहळे झाले तरी उद्याचे शिवभक्त शिवराय आपल्या घरात निपजणार नाही. ते सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने या शिवसूर्याला घडवलं, ज्यांनी या शिवसूर्याला जन्म दिला, त्या मासाहेब जिजाऊंना आज शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं या पुण्य पावन सातमानेच्या मातीमधून विनंती करावीशी वाटते की मासाहेब तुम्ही पुन्हा जन्माला या. मासाहेब अहो विसरून गेलो इतिहास, आम्ही विसरून गेलोय परंपरा, आजच्या आयांच्या डोक्यात पाणी झालंय, तेवढी त्याची वाफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो ज्यांनी शहाजींचा वसा घ्यायचा ते गावात चौकात बोंबलत हिंडत आहे आणि आजच्या घराघरातल्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहे. आज घराघरांचं स्मशान होतंय, त्याचा तुम्ही स्वर्ग करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो घराघरातला शिवाजी आता व्हिडिओ गेम खेळतो आहे आणि आजची घरातली जिजाऊ जंकफूड खाऊन टीव्ही समोर लोळत आहे. आज घराघरांचा कार्टून शो होतोय, तेवढा बॅड शो तुम्ही बंद करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो बाहेर खेळायला जावं तर कुणा मावळ्यांची सत्ता आहे, चाचलेल्या उकिरड्यावर आता कावळ्यांची सत्ता आहे. आमच्या घर आणि डोक्यातले अविचारांचे उकांडे तेवढे साफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो केस तेवढे वाढलेले, मस्तक मात्र पोकळा आहे. फार थोडी घरं सापडतील जिथं मुलांसाठी पुस्तक आहे. आम्ही पापाचेच वाटेकरी, तरी होईल तेवढं आमचं पाप माफ करा. मासाब आम्हाला आता माफ करा. हो रामकृष्णांचा वारसा सांगून पुढच्या गोष्टी तुम्हाला सोप्या करता आल्या, पण आमची चाल लेकरं सांगतील आई बापांच्या सहकार्यामुळं आम्हाला यावर्षी कॉप्या करता आल्या. आई बापांचाही खरंच आहे, कशाला उगाच म्हातारपणी ताप करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अरे राजे पण वारस हक्काने मिळतं, पण शिवबा घडवावा लागतो. राजे पण वारस हक्काने मिळतं, पण शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जडवावा लागतो. म्हणून तर मर्यादा सोडून आज या पुण्यपावन शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं मासाब सातमानेच्या मातीमधून आज तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पुन्हा जन्माला यावं आणि पुन्हा या मातीचं स्वराज्य व्हावं. पण मी चमकले आणि मासाहेब उतरल्या. महाराष्ट्राच्या रक्षणार्थ मा जिजाऊ लढली आहे, मा जिजाऊ जन्माला यावी म्हणून सध्या मागणी वाढली आहे. पण पुनर्जन्माची गळ घालत उगत आशा न वाढवाव्यात. मा साहेब जिजाऊ जन्माला येणार नाहीत आता, त्या घरा घरात घडवाव्यात, घरा घरात घडवाव्यात. आणि हे आव्हान ज्या दिवशी आमचे जिजाऊ पेलेल त्या दिवशी घराघरात शिवराय जन्माला येतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपण कोणाच्या पोटी जन्माला आलो, आपले आई वडील कोण असतील आपण कधी सांगू शकत नाही. ज्यांच्या पोटी आपण जन्माला येणार ते कधी टाळू शकत नाही. पण आपण कुणाच्या पोटी जन्माला येणार हे टाळू शकत नसलो तरी आपल्या पोटी येणारी संतती ही कशी घडवावी हे मात्र आपल्याच हातामध्ये आहे. आणि हे आव्हान तुम्ही जर खऱ्या अर्थानं पेललात तर या वर्षीच्या शिवजन्म उत्सव सोहळ्याचं वास्तव सार्थक असेल, कारण या मातीमध्ये उद्याची जिजाऊ घडलेली असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पाहता पाहता राजे 8 वर्षांचे झाले. याच काळात शहाजी राजांना पुन्हा परगाणा मिळालं होतं. मासाहेब जिजाऊ शोभाराजे आणि लवाजमा निघाला. सायंकाळची वेळ होती, 7:30चा सुमार झाला होता आणि राजांचं पहिलं पाऊल खऱ्या अर्थानं पुण्याच्या मातीवर पडलं. समोर दिसलं राया रावण भकास कंगाल केलेला पुणे. आणि मासाहेबांना राजे उत्तर झाले, मासाहेब हेच का पुणे? होय शिवबा, इथं कोणीच नाही, आपण आहोत ना, आपण सोडून कोणीच नाही का मासाहेब? आणि मासाहेब उत्तरल्या, शिवबा आहेत रे, येतील रे, पण पहिल्यांदा आपण उभं राहायला हवं. आणि त्याच वेळी राजांनी विचारलं, मासाब मासाब पुण्यात आलो, पण घर कुठं आहे, आपला वाडा कुठं आहे? आणि तशा मासाहेब उत्तरल्या, शिवबा तुला जगण्याचा सगळ्यात मोलाचा मंत्र शिकवते. जी माणसं पैशानं श्रीमंत असतात ती मोठमोठ्या वाड्यात राहतात, पण जे माणसं मनानं श्रीमंत असतात, भले शरीरानं झोपडीत, पण मनानं लाखोंच्या हृदयावर अधिराज्य करतात. आपण मनानं श्रीमंत असणारी माणसं राजे. बाळ राजे शांत झाले, पण त्यांचे डोळे जणू मासाहेबांना रोखून सांगत होते, मासाब झोपडीत राहतो म्हणून ताजमहालाच्या अपेक्षा करणार नाही मासाहेब, पण एक दिवस या झोपडीचा ताजमहालापेक्षाही सुंदर राजवाडा केल्याशिवाय राहणार नाही मासाहेब.